ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. विदुरा, त्या गडद अंधारात ब्रह्मदेवांनी आपुले उत्पत्ती स्थान शोधण्यात पुष्कळ काळ केला व्यतीत. हाच काळ म्हणजे भगवंताचे कालचक्र. उत्पत्ती, स्थिती, लय व जीवाच्या जन्ममृत्यूचे हे कालचक्र भगवंताचे करीतसे आयुष्य क्षीण प्राण्यांचे भयभीत करून. आपुली इच्छा पूर्ण न झाल्याने निराश होऊन माघारी फिरले ते तेथून. पुन्हा आपुल्या आधारभूत कमलावर बैसून समाधीत स्थिर झाले. हळूहळू प्राणवायूवर विजय मिळवून चित्तातील सर्व संकल्पांचा त्याग करून ऐसे दिव्य शंभर वर्षे उत्तमरित्या योगाभ्यास करून ब्रह्मदेवांनी ज्ञान मिळविले. ब्रह्मदेवास आपुले अधिष्ठान सापडले, जे आधी खूप शोधूनही नव्हते गवसले, ते प्रकाशित होत असलेले पाहिले स्वतःच्याच अंतःकरणात. अरे मना बघ, ब्रह्मदेवांनीही मी कोण, इथे कसा या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी शंभर वर्षे तपसाधना केली. मग तुला ताकामध्ये सर्वव्याप्त असलेल्या लोण्याला बाहेर काढण्यासाठी जी साधना करावी लागते, तशीच सर्वव्याप्त भगवंताचा अनुभव घेण्यासाठी मनाच्या विचारांच्या मंथनाची साधना करावीच लागेल. रामदास स्वामींनी तुला भगवंताचे गूढ रहस्य मनाच्या श्लोकात अगदी सरळ सोप्या भाषेत समजून सांगितले. पण तेही शेवटी हे म्हणतात, मना गोजरे तुझ हे प्राप्त झाले, परी अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणी पाविजे निश्चयासी, धरी सज्जनी संगती धन्य होसी. जय जय रघुवीर समर्थ. प्रलयकालीन जलातील कमळाच्या देठासमान गोऱ्या व विशाल शेषाच्या शय्येवर पहडून शेषनाग सहस्रफणा छत्रासारख्या धरून मस्तकावरील किरीटरत्ने प्रकाशती.
पाचूच्या रत्नपर्वताच्या शोभेहून भगवंताच्या शरीराचे तेज उत्तम. कमरेचा पीतांबर दिसतसे अधिक शोभून, जैसा पर्वती पसरलेला पिवळसर मेघ सुंदर. मस्तकावर सुवर्ण मुकुट सुशोभित, सुवर्ण शिखराच्या सौंदर्यावर करीत मात. गळ्यातली वनमाला असता पहात, वाटे जणू पर्वतावरील रत्ने धबधबे वनस्पती फुले. भगवंताचे भुजदंड वेणुदंडाहूनही उत्तम आणि त्यांचे चरण वृक्षाहूनही उत्तम. त्यांच्या शरीराचा विस्तार असे त्रैलोक्यास व्यापून, ऐसे शोभायमान रूप भगवंताचे. विविध मार्गांनी पूजा करणाऱ्या भक्तांची भक्ती त्यांची भिन्न भिन्न इच्छा पूर्ती करती, कृपेने भगवत चरण कमल दर्शन देती, ज्यांच्या सुंदर बोटांची चमके नखचंद्रिका. सुंदर नासिका रेखीव भुवया आहेत, झगमगणाऱ्या कुंडलांची शोभा कानात. भक्तांची पीडा दूर करी मुखकमलहास्ययुक्त, लालसर ओठ भक्तांचा सन्मान करी. कमरेवर कदंब फुलातील केसरा समान पितांबर, सुवर्ण मेखला शोभती त्यावर. अमूल्य हार व सुंदर श्रीवत्सचिन्ह वक्षस्थळावर शोभून दिसती. ते अव्यक्त मूळ चंदन वृक्षासमान, त्यांचे भुजदंड त्याच्या सहस्र शाखा समान. ते उत्तमोत्तम मण्यांनी दिसती शोभून, ऐसे अद्वितीय स्वरूप भगवंताचे. जैसे चंदन वृक्षास सर्प विळखा घालून, तैसे भगवंताचे खांदे शेषफण्यांनी लपेटून. नागराज अनंताचे बंधू श्रीनारायण दिसती शोभून. संपूर्ण चराचराचे आश्रय असून, राहे सर्वत्र व्यापून, सभोवती पाणी असलेल्या पर्वतासमान, ऐसे भगवंताचे व्यापक स्वरूप. भगवंताची सहस्त्र मुकुटे जणू त्या पर्वताची सुवर्णमय शिखरे, वक्षस्थळावरील कौस्तुभमणी शोभे त्या पर्वतात प्रगटणाऱ्या रत्नासमान. गळ्यात कीर्तिमय वनमाला विराजमान, जी दिसे अत्यंत शोभायमान. भ्रमर करती त्यावरी गुंजन वेदांच्या रुचांचे. त्रिभुवनात स्वैर संचार करणाऱ्या सुदर्शन चक्रासमान आयुधे त्यांच्या भोवती फिरती म्हणून सूर्य चंद्र अग्नी वायू आदी देवगण त्यांच्यापर्यंत पोहोचू न शकती.
ब्रह्मदेव रजोगुणाने व्याप्त, प्रजेची निर्मिती करू इच्छित, पाच वस्तू ज्या सृष्टी निर्मिती सकारणीभूत त्या ब्रह्मदेवांनी पाहिल्या. लोकनिर्मितीस ब्रह्मदेव उत्सुक असून अचिंत्यगती श्रीहरीत चित्त एकाग्र करून परमपूजनीय प्रभूच्या स्तुतीत होऊन मग्न बोलू लागले. काय बोलले ब्रह्मदेव प्रभूच्या स्तुतीत, पाहू ते पुढल्या अध्यायात. लक्ष द्यावे काय सांगितले स्तुतीत तुम्ही भाविक श्रोत्यांनो.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे अष्टमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
हरि ओम तत्सत्.